नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात शेती करत असताना त्याला जोड व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय यासारखे व्यवसाय केले जातात. पण या दूध व्यवसायात पशुधनाची काळजी घेत असताना सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे गोचीड नियंत्रणाचा. गाई म्हशीच्या अंगावर परजीवी गोचीड, पिसा, माशा यामुळे त्या गायीचे मानसिक स्वास्थ्याबरोबरच दुधाच्या उत्पादनावर सुद्धा खूप मोठा परिणाम होत असतो. या गोचिडाचा कायमस्वरूपी बंदोबस्तासाठी आता औषध शेतकऱ्यांनी शोधून काढले आहे, तेही फक्त दहा रुपयात. गोचिडामुळे गायीच्या शरीरातील रक्त पिण्यासोबतच इतर आजारालाही गायी बळी पडतात. दिवसा गोचीड गोठ्यात अडचणीच्या ठिकाणी लपून बसून रात्री गायीच्या अंगावर जाऊन रक्त पिऊन परत अडचणीच्या ठिकाणी जाऊन लपतात. अशा गोचिडांना मारण्यासाठी फक्त वीस एम एल एका पंपासाठी सोळा लिटरच्या पाण्यात मिसळून फवारल्याने हे गोचीड जागेवरच एका दिवसात मरून जातात. आधी एका गायीवर प्रयोग करून पहा आणि त्यानंतर दोन दिवसांनी बाकीच्या गायीवर फवारा. याची फवारणी घेताना काही काळजी घ्यावी लागणार आहे, ती म्हणजे जनावराच्या डोळ्यात अथवा नाकातोंडात औषध फवारू नये आणि चाऱ्यावर फवारणी जाऊ देऊ नये. या औषधाचे नाव आहे क्लोरोपायरालिफॉस कंटेंट असलेले हमला पाचशे पन्नास. हे औषध कापसावरील फवारणीचे औषध असून पहिल्या फवारणीसाठी गायीच्या तोंडावर न मारता गळ्यापासून मागील पूर्ण शरीरावर मारावे आणि दुसऱ्या दिवशी रिझल्ट पहा, पूर्ण गोचीड मेलेले दिसतील. हे सर्व काळजीपूर्वक करावे व तुमच्या जिम्मेदारीने करावे. या औषधाने पूर्ण गोठा फवारून घ्या, अडीअडचणीच्या ठिकाणी फवारून घ्या. गोठ्या शेजारी गवत असेल तर त्यावरही फवारून घ्या. यानंतर दुसरी फवारणी ही पंधरा दिवसानंतर अथवा जास्त गोचीड असतील तर आठ दिवसानंतर घ्या. गोठ्यात एकही गोचीड दिसणार नाही. गोचिडाचा त्रास हा फक्त गायींना नसतो तर तो शेतकऱ्यांनाही असतो. ते कधी अंगावर चढून घरी येतात हेही कळत नाही. त्यामुळे गोठा शंभर टक्के रोज स्वच्छ ठेवणे जरी कठीण असले तरी निदान हे औषध मारून गोचीड, पिसा, माशाचा त्रास कमी होऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो, शक्यतो हे औषध फवारणी करताना पहिल्या दिवशी वीस एम एल मारून पहा आणि पूर्ण गोठाही फवारा आणि गाई म्हशीचे आरोग्य सांभाळा. गोचिडामुळे येणारे आजारही येणार नाहीत आणि औषध औषधोपचाराचा खर्चही वाचेल आणि दूध उत्पादनही वाढेल. यासारख्याच कमी खर्चाच्या माहिती आधारे आपण आता एक एक विषयाची माहिती घेणार आहोत, जे कोणीही सांगत नाही अशा मला माहीत असलेल्या आणि पैसे वाचवणाऱ्या गोष्टीची माहिती देणार आहे. आणि हो, हे औषध महाग नाही. अडीचशे एम एलची बाटली एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयेपर्यंत मिळते. हा भाव कंपनीवर अवलंबून आहे. यापुढील व्हिडिओ हा गाईच्या दूधवाढीसाठी स्वस्तात काय करायला येते त्याविषयी असणार आहे. माहिती मिळवण्यासाठी चॅनल सोबत राहा, म्हणजे संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.